नमस्कार श्रोते हो, माधुर्य MOTIVATIONAL चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत दह्याविषयी विशेष अशी माहिती. श्रोते हो, दही कधीही रात्री खाऊ नये आणि दही हे मासे, तूप आणि मध यासोबत कधीच खाऊ नये. दही गरम करून कधीही खाऊ नये. दही हे नेहमी दुपारी खावं. जर आपल्याला सर्दी पडसं असेल तर दही खाऊ नये आणि जर आपण लठ्ठ असाल तर दह्यामध्ये साखर मिसळून खाऊ नये. जर आपल्याला ब्लड प्रेशर समस्या असेल तर दही मीठ घालून खाऊ नये. तसेच ज्यांना लॅक्टोजची ॲलर्जी असेल त्यांनी रोज दही खाऊ नये. आणि जर तुम्ही खूप आंबट असं दही खात असाल तर गॅस प्रॉब्लेम आणि पित्त वाढते. आत्ता आपण पाहणार आहोत सकाळी रिकाम्या पोटी दही खाण्याचे फायदे. आपण जर रिकाम्या पोटी दही खाल्ले तर पोट थंड ठेवण्यास दही मदत करते. तसेच प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा दही मदत करते. दह्यामुळे हाडे मजबूत बनतात. हृदयरोगाचा धोका दह्याचे सेवन केल्याने कमी होतो. दह्यामुळे शुगर लेव्हल कंट्रोलमध्ये राहते. तसेच दह्यामुळे पोटाचे आणि आतड्याचे आजार होत नाही. दही हे शरीरातील ग्लुकोजची कमतरता पूर्ण करते. तसेच दह्यामुळे केसांनाही मजबूती मिळते आणि दही खाल्ल्यामुळे बद्धकोष्ठता या समस्येपासून मुक्तता मिळते. तसेच तुम्ही जर दह्याला हिंगाची फोडणी देऊन खात असाल तर सांधेदुखीमध्ये खूप आराम मिळतो. तर श्रोते हो, कशी वाटली ही तुम्हाला माहिती? मी आशा करते की ही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.